ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा. वंदे मातरम, वंदे मातरम.
काश्मीरच्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला, आपण बघितलं मोठ्या संख्येने. एवढंच नकोय आम्हाला, त्यांचे जे आका बसले, जे भारतात पण बसले आणि जे पाकिस्तान, आज मोठ्या संख्येने विठ्ठलवाडी आपले कल्याणकर हे इथे जमले.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी आपल्या निष्पाप भारतीयांना अमानुषपणे त्या आतंकवाद्यांनी ठार केलं. त्याचा निषेध म्हणून आज कल्याण पूर्वेतली जनता ही रस्त्यावरती उतरलेली आहे. मला निष्काळजी सरकारला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला प्रत्येक नागरिकाला, या प्रत्येक भारतीयाच्या घरामध्ये दुःखाचं डोंगर कोसळलेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये तीव्र असं राग आहे, संताप आहे. सगळ्यांना बदल्याची, प्रत्येकाची बदल्याची भावना आहे. आम्हाला बदला हवा आहे. बदला असा हवा आहे की ह्या नकाशावरनं पाकिस्तान नष्ट झाला पाहिजे.
भारत माता की.
आज आपल्याला सांगतो की सरकार त्या परिवाराचं फक्त दुःखाचं आचरण करू शकतो, त्यांना सावरू शकतो, पण त्यांचं दुःख संपवू शकत नाही. त्यांना मला एवढंच म्हणायचं आहे की आज देण्यासारखं खूप काही, त्यांना किती काय दिलं तरी त्यांचं ते दुःख कमी होणार नाही. पण आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की त्या जे जे या हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेत त्यांच्या परिवाराला सरकारी नोकरी दिल्या पाहिजे. ज्यांना घर नसेल त्यांना घर दिलं पाहिजे. आज त्यांचं पूर्ण कुटुंब उभं करून देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
आपल्या डोंबिवलीतल्या 3 पर्यटकांचा मृत्यू झाला काल, त्यांच्यावर
आज आपल्या अतिशय आपल्या प्रत्येक नागरिक जो जो मृत्यू पावला तो आपल्या घरातला आहे. आज आपल्या डोंबिवलीतले 3 निष्पाप 3 मावस भाऊ यांचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांना अमानुषपणे मारलेलं आहे. प्रत्येका घरामध्ये संतापाची लाट आहे. मला वाटतं की ह्याचा बदला जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत ही संतापाची लाट शांत बसणार नाही. प्रत्येक माणूस रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. रोजचे आंदोलने आणि संघर्ष सुरू होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बदला घ्या अशी अपेक्षा करतो.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.